नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन ऑक्टोबर. तर आपल्या daily current अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या दोन संस्थांनी संयुक्तपणे प्रॉमिस टू चिल्ड्रन मोहीम सुरू केलेली आहे? बघा, कोणत्या दोन संस्थांनी हा संयुक्तपणे उपक्रम सुरू केलेला आहे? उपक्रमाचे नाव काय आहे? Promise to children. तर ही जी मोहीम आहे ही मोहीम I C C आणि युनिसेफने चालू केलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C C आणि युनिसेफ यांनी मुलांना वचन म्हणजेच प्रॉमिस टू चिल्ड्रन या नावाची जागतिक मोहीम सुरू केलेली आहे. तर मुलांचे हक्क, संरक्षण आणि कल्याण यांना प्रोत्साहन देणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. ही मोहीम दोन हजार पंचवीसच्या I C C महिला क्रिकेट विश्वचषकादरम्यान सुरू करण्यात आलेली आहे. नुकताच दोन हजार पंचवीसचा I C C महिला क्रिकेट विश्वचषक सुरू झालेला आहे, तर या दरम्यानच ही मोहीम सुरू केलेली आहे. प्रॉमिस टू चिल्ड्रन कोणी सुरू केलेली आहे? तर I C C आणि युनिसेफ या दोन संस्थांनी एकत्र येऊन ही मोहीम सुरू केलेली आहे, मुलांचे हक्क, संरक्षण आणि कल्याण याला प्रोत्साहन देण्यासाठी. या मोहिमेचे राजदूत कोण आहेत? ब्रँड अँबॅसिडर आयुष्मान खुराना हा युनिसेफचा अँबॅसिडर आहे आणि मृ स्मृती मानधना ही क्रिकेटरची ब्रँड अँबॅसिडर आहे. तर ही दोघं या मोहिमेचे ब्रँड अँबॅसिडर आहेत. आता बघा, ही जी मोहीम आहे युनिसेफने सुरू केलेली आहे. तर युनिसेफ युनिसेफचा लॉंग फॉर्म काय होतो? United Nations International Children's N Emergency Fund, संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय बाल आपत्कालीन निधी, युनिसेफ. अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी याची स्थापना झाली. अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी मुख्यालय आहे. एकशे नव्वदहून अधिक देशांमध्ये ते सक्रिय आहे. सध्याचे कार्यकारी संचालक आहेत कॅथरीन रसेल. युनिसेफचे आदर्श वाक्य काय आहे? For every child. आणि युनिसेफचे उद्दिष्ट आहे मुलांच्या हक्कांचे संरक्षण करणे आणि त्यांना शिक्षण, आरोग्य, पोषण आणि संरक्षण प्रदान करणे. तर बघा, I C C आणि युनिसेफ यांनी I C C महिला क्रिकेट विश्वचषकादरम्यान प्रॉमिस टू चिल्ड्रन या नावाची नवीन जागतिक मोहीम सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इटालियन पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या I am Giorgia my roots my principles या आत्मचरित्राची प्रस्तावना कोणी लिहिली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या आत्मचरित्राची प्रस्तावना लिहिलेली आहे. आत्मचरित्राचे नाव काय आहे? I am Giorgia my roots my principles. तर बघा, असाही प्रश्न विचारले जाऊ शकतो की I am Giorgia my roots my principles हे कुणाचे आत्मचरित्र आहे? तर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी. तर हे जे आत्मचरित्र आहे हे आत्मचरित्र दोन हजार एकवीसमध्ये प्रकाशित झाले होते, परंतु आता दोन हजार पंचवीसमध्ये याची भारतीय आवृत्ती प्रकाशित झालेली आहे आणि ही भारतीय आवृत्ती आहे याचे प्रस्तावना हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलेले आहे.
पुस्तक मेलोनी यांचे जीवन, विचार आणि राजकीय प्रवास प्रतिबिंबित करते. प्रस्तावनेमध्ये मोदींनी मेलोनी यांच्या जीवन प्रवासाला धैर्य, सेवा आणि तत्वाने भरलेलं म्हटलेले आहे. तसेच त्यांनी या जीवन प्रवासाचे वर्णन मन की बात असेही केलेले आहे. तर इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या आत्मचरित्राची प्रस्तावना ही भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लिहिलेली आहे. आत्मचरित्राचे नाव काय आहे? I am Giorgia, my roots my principles. याची नुकतीच भारतीय आवृत्ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच दिलजीत दोसांझला दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार. दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कारांमध्ये दिलजीत दोसांझला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या श्रेणीसाठी नामांकन मिळालेले आहे. आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी श्रेणी कोणती आहे? सर्वोत्कृष्ट अभिनेते अभिनेत्याच्या श्रेणीसाठी नामांकन मिळालेले आहे भारताच्या दिलजीत दोसांझ याला. त्याला हे जे नामांकन मिळालेले आहे ते अमरसिंह चमकीला या बायोपिकमधील दमदार भूमिकेसाठी. अमरसिंह चमकीला या बायोपिकचे दिग्दर्शक आहेत इम्तियाज अली. तर बघा, हे अमरसिंह चमकीला हे कोण आहेत? तर हे पंजाबमधील प्रसिद्ध लोकगायक आहेत आणि यांची भूमिका साकारलेली आहे दिलजीत दोसांझ याने. तर यासाठीच त्याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याच्या श्रेणीसाठी नामांकन मिळालेले आहे. आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार हा जागतिक स्तरावर टेलिव्हिजन क्षेत्रातील उत्कृष्टतेचा सन्मान करणारा प्रतिष्ठित पुरस्कार आहे. हा पुरस्कार अमेरिकेबाहेर तयार होणाऱ्या टी व्ही कार्यक्रमांना आणि कलाकारांना दिला जातो. कोणाला देण्यात येतो? तर अमेरिकेच्या बाहेर तयार होणाऱ्या टी व्ही कार्यक्रम आणि इतर कलाकारांना दिला जातो. पहिला आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार सोहळा एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये आयोजित करण्यात आलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कोणत्या शेजारी देशाने पहिला सीमापार रेल्वे मार्ग स्थापन करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे? तर बघा, भारत आणि भारताशेजारील असा कोणता देश आहे ज्याने पहिल्यांदाच सीमापार रेल्वे मार्ग स्थापन करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भूतान. भारत आणि भूतान या दोन देशांनी दोन नवीन सीमापार रेल्वे प्रकल्प प्रकल्प विकसित करण्यासाठी सहमती दर्शवलेली आहे, असा करार केलेला आहे. तर हा करार आहे हा चार हजार तेहतीस कोटी रुपयांचा आहे. याचा उद्देश काय आहे? तर व्यापार, पर्यटन आणि हालचाल वाढवणे. म्हणजे भारत आणि भूतान या दोन देशामधील जे व्यापार, पर्यटन आणि इतर हालचाली आहेत त्या वाढवणे, त्यांचा विकास करणे हा या सामंजस्य कराराचा मेन उद्देश आहे. तर बघा, भूतानमधील दोन महत्त्वाची केंद्र आहेत, निर्यात आयात केंद्र आहेत, सामत्से आणि गेल्फू या दोन शहरांना जोडण्यासाठीच हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. तर यामध्ये दोन प्रकल्प तयार करण्यात येणार आहेत. पहिला प्रकल्प असणार आहे कोकराझार आसाम ते गेल्फू भूतान, हा मार्ग पहिल्यांदा विकसित करण्यात येणार आहे. आणि दुसरा प्रकल्प असणार आहे बनारहाट पश्चिम बंगाल ते समत्से भूतान.
हे दोन प्रकल्प, या प्रकल्पासाठीच आता भारत आणि भूतान या दोन देशांनी सामंजस्य करार केलेला आहे. तर बघा, आता या प्रकल्पासंदर्भात आपण माहित अभ्यासूया. तर पहिला प्रकल्प जो पूर्ण करण्यात येणार आहे तो आहे कोकराझार आसाम आणि गेल्फू भूतान. म्हणजे आसाम राज्यातील कोकराझार ते भूतानमधील गेल्फू या दोन ठिकाणांना जोडण्यासाठी हा रेल्वे मार्ग असणार आहे. याची लांबी एकोणसत्तर किलोमीटर असणार आहे. यासाठी तीन हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये खर्च येणार आहे. यातील दोन पॉईंट एकोणचाळीस किलोमीटर भाग हा भूतानमध्ये असणार आहे आणि बाकीचा भाग हा आपल्या भारतामध्ये असणार आहे. दुसरा प्रकल्प कोणता आहे तर बनारहाट पश्चिम बंगाल ते समस्ते भूतान. म्हणजे पश्चिम बंगालमधील बनारहाट ते भूतानमधील समस्ते या दोन शहरांना जोडण्यासाठी हा दुसरा प्रकल्प असेल. याची लांबी असणार आहे वीस किलोमीटर आणि यासाठी खर्च असणार आहे पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दिल्लीचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राजीव वर्मा यांची. I A S अधिकारी राजीव वर्मा यांची दिल्लीचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा, त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारलेला आहे. त्यांनी धर्मेंद्र वर्मा यांची जागा घेतलेली आहे. धर्मेंद्र वर्मा हे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त झाले आणि त्यांच्या जागी आता दिल्लीचे मुख्य सचिव म्हणून राजीव वर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांनी पदभारही स्वीकारलेला आहे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. तर आता हे राजीव वर्मा हे एकोणीसशे ब्याण्णवच्या A G M U T cadre बॅचचे I A S अधिकारी आहेत. कोणत्या बॅचचे? एकोणीसशे ब्याण्णवच्या A G M U T cadre बॅचचे. यापूर्वी ते चंदीगडचे मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते आणि दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतचे चंदीगडच्या प्रशासकाचे सल्लागारही होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, अलीकडेच सीमा सुरक्षा दलाने म्हणजेच बी एस एफने कोणत्या नावाने ए आय संचालित कमांड सेंटर सुरू केलेले आहे? तर बघा, सीमा सुरक्षा दलाने नुकतेच ए आय संचालित कमांड सेंटर सुरू केलेले आहे. तर याला काय नाव देण्यात आलेले आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डिसिजन सपोर्ट सिस्टीम. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये बी एस एफने नवी दिल्ली येथे डिसिजन सपोर्ट सिस्टीम नावाचे एक अत्याधुनिक ए आय संचालित कमांड सेंटर सुरू केलेले आहे. बघा, आता असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की हे डिसिजन सपोर्ट सिस्टीम हे जे ना एक अत्याधुनिक ए आय संचालित कमांड सेंटर आहे हे कोठे सुरू केलेले आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. कोणी सुरू केलेले आहे? तर बी एस एफने सुरू केलेले आहे. याचा उद्देश काय आहे? तर पाकिस्तान बांगलादेश सीमेवरील सुरक्षा तांत्रिकदृष्ट्या मजबूत करण्याच्या उद्देशाने ही प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. डी एस एस कृत्रिम बुद्धिमत्ता आणि भौगोलिक माहिती प्रणालीवर आधारित आहे. ही जी नवीन प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे ही ए आयवरती आणि भौगोलिक माहिती प्रणालीवरती आधारित आहे.
तर या प्रणालीचा फायदा कोणाला होणार आहे? तर याद्वारे घुसखोरी आणि तस्करीचे संभाव्य मार्ग अंदाज लावता येणार आहेत आणि कमांडर्सना त्यांचा पुढील मार्ग किंवा पुढील प्लॅन आखण्यासाठी याची मदत होणार आहे. तर बघा, आता हे जे ए I centre सुरू केलेले आहे ते बी एस एफ म्हणजेच सीमा सुरक्षा दलाने सुरू केलेले आहे. बी एस एफचा लॉंग फॉर्म बघा विचारला जातो बऱ्याच एक्झाममध्ये, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स. स्थापना झालेली आहे एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी. एक डिसेंबर रोजी सीमा सुरक्षा दल दिन साजरा केला जातो. याचे बी एस एफचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहेत. सध्याचे महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. सीमा सुरक्षा दलाचे उद्दिष्ट काय आहे, याची स्थापना का करण्यात आली? तर भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमांचे विशेषतः पाकिस्तान आणि बांगलादेश सीमेचे संरक्षण करण्यासाठी बी एस एफची स्थापना करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुलींमध्ये बालविवाहाच्या घटनांमध्ये किती टक्के घट झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणसत्तर टक्के. भारतात बालविवाहाच्या प्रकरणांमध्ये ऐतिहासिक घट झालेली आहे. तर बघा, आता ही ऐतिहासिक घट झालेली आहे कसे समजले? तर एक अहवाल आलेला आहे. हा या अहवालाचे नाव आहे Tipping Point to Zero a Child Marriage Free India. या अहवालानुसार ही माहिती आपल्याला भेटलेली आहे. तर हा जो अहवाल आहे हा र जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या संस्थेने जारी केलेला आहे आणि हा जो अहवाल आहे हा Centre for Legal Action and Behaviour Change for Children या संस्थेने तयार केलेला आहे. लक्षात ठेवा, जारी कोणी केलेला आहे? जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या संस्थेने. तयार कोणी केलेला आहे? Centre for Legal Action and Behaviour Change for Children या संस्थेने. अहवालाचे नाव काय आहे? Tipping Point to Zero a Child Marriage Free India. आता या अहवालानुसार घट झालेली टक्केवारी बघा, मुलींमध्ये एकोणसत्तर टक्के घट झालेली आहे बालविवाहामध्ये आणि मुलांच्या बालविवाहामध्ये बहात्तर टक्क्यांची घट झालेली आहे. आता या अहवालानुसार राज्यनिहाय प्रगती बघा, आसाममध्ये चौऱ्याऐंशी टक्के घट झालेली आहे, म्हणजे आसाममध्ये सर्वाधिक घट झालेली आहे चौऱ्याऐंशी टक्के. महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के, बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के झालेली आहे. राजस्थानमध्ये सहासष्ट टक्के, कर्नाटकमध्ये पंचावन्न टक्के घट झालेली आहे. आणि गेल्या तीन वर्षामध्ये मुलांमध्ये बालविवाहाच्या प्रकरणांमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के घट झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आशियातील सर्वात मोठ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? आशियातील सर्वात मोठा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, तर बघा याचे उद्घाटन दिल्लीमधील ओखला या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तर कोणी सुरुवात केलेली आहे? तर दिल्ली जल बोर्डाने याची स्थापना केलेली आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ओखला येथे आशियातील सर्वात मोठ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे उद्घाटन केलेले आहे. कोणी केलेले आहे? दिल्ली जल बोर्डाने. काय आहे बघा हे, याचे वैशिष्ट्य काय आहे? तर हे आशियातील सर्वात मोठा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आहे. दिल्लीतील ओखला या ठिकाणी हे सुरू करण्यात आलेलं आहे. याची क्षमता किती आहे किती आहे बघा, एकशे चोवीस दशलक्ष गॅलन प्रतिदिन. हे जे प्रक्रिया प्रकल्प आहे सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, यामध्ये दररोज एकशे चोवीस दशलक्ष गॅलन एवढं ह्याच्यावरती प्रक्रिया करण्यात येणार आहे.
हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प चाळीस एकरमध्ये पसरलेला आहे आणि यासाठी एक हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये खर्च आलेला आहे. आता हा जो प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे याचा मुख्य उद्देश काय आहे तर यमुना नदीत वाहणारे सांडपाणी कमी करणे आणि स्वच्छ पाण्याची उपलब्धता वाढवणे. यमुना नदीमध्ये जे प्रदूषणाचे किंवा जे सांडपाणी, खराब सांडपाणी आहे हे पाणी स्वच्छ करणे आणि हेच पाणी नंतर दिल्लीतील जनतेला उपलब्ध करून देणे यासाठी हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. तर राष्ट्रीय गंगा स्वच्छ जे आपले राष्ट्रीय मोहीम आहे गंगा स्वच्छता, त्या अंतर्गतच या यमुना नदीमधील हे वाहणारे सांडपाणी यावरती प्रक्रिया करणारा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शैलेश कुमार कोणत्या खेळाशी संबंधित आहे ज्याने नवी दिल्ली येथे झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक जिंकले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उंच उडी. बिहारमधील जमुई जिल्ह्यातील शैलेश कुमारने एक इतिहास रचलेला आहे. तर बघा, त्याने पहिल्यांदा दिल्ली येथे दोन हजार पंचवीस जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्याने टी बेचाळीस मीटर उंच उडीत या श्रेणीमध्ये टी बेचाळीस या श्रेणीमध्ये एक पॉईंट एक्क्याण्णव मीटरची उडी मारलेली आहे. तर बघा, पॅरा ॲथलेटिक्समध्ये टी फोर्टी टू हा हे जी श्रेणी आहे ही उंच उडीसाठी असते. तर यामध्येच त्याने एक पॉईंट एक्क्याण्णव मीटरची उडी मारलेली आहे आणि सुवर्णपदक जिंकलेले आहे, जे भारतासाठी हे पहिले सुवर्णपदक जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुखी हा अलीकडेच भारतात जन्मलेला पहिला प्रौढ चित्ता बनला. हा तो कोणत्या राष्ट्रीय उद्यानात जन्मला आहे? म्हणजे सर्वात जास्त दिवस असणार झालेला प्रौढ चित्ता बनलेला आहे मुखी. हा नाव याचे नाव आहे, त्याचे नाव काय आहे? मुखी. तर हा कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये याचा जन्म झालेला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कुनो राष्ट्रीय उद्यान. भारताच्या प्रोजेक्ट चित्ता या अंतर्गतच आता बघा प्रोजेक्ट कशासाठी आहे तर चित्ता पुनर्वसन कार्यक्रम आहे आपला भारताचा प्रोजेक्ट चित्ता. चित्तांचे पुनर्वसन करण्यासाठी आपल्या भारतात जे चित्त्यांचे प्रमाण कमी झालेले होते ते परत वाढवण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी आपण प्रोजेक्ट चित्ता राबवत आहे. तर यामध्ये एक ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे. तर हा ऐतिहासिक टप्पा काय आहे तर मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये जन्मलेली मुखी ही मादी चित्ता भारतात प्रौढत्वापर्यंत पोहोचणारी पहिली चित्ता बनलेली आहे. म्हणजे सर्वात जास्त सर्वात जास्त तिचं वय झालेलं आहे किंवा सर्वात जास्त ती जिवंत राहिलेली आहे. तर आता बघा, ही मुखी जी चित्ता आहे तर तिच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर तिचा जन्म कधी झाला? एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेला आहे मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये. ठीक आहे. तर आता हे हिचा जन्म कसा झाला तर नामिबियाहून आयात केलेली चित्ता जी होती ज्वाला, तिच्या हिच्या पोटातून हा मुखी या चित्तेचा जन्म झालेला आहे. आपल्या भारतामध्ये जन्म झालेला आहे मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये.
तर बघा, तिचे वय आता सध्या किती झालेले आहे? तर नऊशे पंधरा दिवस. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत नऊशे पंधरा दिवसांचं वय झालेलं आहे तिचे. त्यामुळे ती सर्वात जास्त किंवा वृद्ध चित्ता ठरलेली आहे. चार पिल्लांपैकी फक्त मुखी जिवंत राहिली, म्हणजे ज्वाला या चित्ता मादी चित्ताला चार पिल्लं झालेली होती, त्यातली फक्त एक मुखी नावाची चित्ता ती जिवंत राहिली आणि तिने स्थानिक परिस्थितीशी यशस्वीरित्या जुळवूनही घेतले. म्हणजे ती नामिबियातून आलेली असल्यामुळे त्यांचे त्यांनी आपल्या भारतातील जी परिस्थिती होती किंवा पर्यावरण होतं त्याशी जुळवून घेतल्यामुळे ती जिवंत राहिलेली आहे. बाकीचे तीन पिल्लं मेलेली आहेत. तर आता बघा, आपण प्रोजेक्ट चित्ता लॉन्च केलेला आहे आपल्या भारतातील चित्त्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी, त्यांचा विकास करण्यासाठी. तर कधी लॉन्च केले? सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे लॉन्च केलेले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केले? तर नामिबियाहून आठ चित्ते कुनोमध्ये आणलेले आहेत. सुरुवातीला आठ चित्ते आणले, नंतर फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेतून आणखी बारा चित्ते आणले. ते दोन्हीही कुनो नॅशनल उद्यानामध्ये सोडण्यात आले. आणि आता याचं प्रोजेक्ट चित्ताचे उद्दिष्ट काय आहे? तर सत्तर वर्षानंतर भारतात चित्ते परत आणणे आणि शाश्वत लोकसंख्या निर्माण करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात बथुकमा महोत्सव साजरा करण्यात आला ज्या दरम्यान दोन नवीन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तयार झालेले आहेत? तर बघा, बथुकमा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेलंगणा राज्यामध्ये. बथुकमा महोत्सव दोन हजार पंचवीस तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथील सरूर नगर स्टेडियममध्ये हा साजरा करण्यात आला. तर बथुकमा महोत्सवामध्ये दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आलेले आहेत. तर हे दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड काय आहेत बघा. पहिला काय आहे? तर सर्वात मोठी फुलांची सजावट करण्यात आली. म्हणजे आता ही सर्वात मोठी फुलांची सजावट, तर हे सर्वात मोठी कशी ठरली? तर बघा, ही त्रेसष्ट पॉईंट एक फूट उंच होती, अकरा फूट रुंद आणि यासाठी सात टन फुलांचा वापर करण्यात आला. त्यामुळे सर्वात मोठी फुलांची सजावट करण्यासाठी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे. दुसरा रेकॉर्ड कोणते करण्यात आले? तर सर्वात मोठे समन्वित पारंपरिक सादरीकरण. पारंपरिक जे सादरीकरण आहे या महोत्सवासाठी, त्यासाठी सर्वात जास्त सहभाग झालेला आहे. किती सहभागी होते? तर एक हजार तीनशे चोपन्न महिला सहभागी झालेले होते. एकाच वेळेस एवढ्या महिलांनी सहभाग घेतल्यामुळे याची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्रिस वोक्स हे कोणत्या देशातील क्रिकेटपटू आहेत ज्यांनी नुकतीच निवृत्ती घेतली आहे? तर क्रिस वोक्स इंग्लंड या देशातील क्रिकेटपटू आहेत. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये इंग्लंडचा अष्टपैलू खेळाडू क्रिस वोक्सने पंधरा वर्षांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीनंतर निवृत्ती जाहीर केलेली आहे. म्हणजे त्यांची पंधरा वर्षांची आंतरराष्ट्रीय कारकीर्द राहिलेली आहे क्रिकेट या खेळामध्ये. आंतरराष्ट्रीय सामने बघा, त्यांनी कसोटीमध्ये बासष्ट सामने खेळलेले आहेत. त्यामध्ये दोन हजार चौतीस धावा केल्या, एकशे ब्याण्णव विकेट्स घेतल्या आणि एक शतक केलेले आहे. एकदिवसीय सामने एकशे बावीस सामने खेळले, एकशे त्र्याहत्तर विकेट्स घेतलेले आहेत. टी ट्वेंटी सामने तेहतीस सामने घेत खेळले, एकतीस विकेट्स घेतल्या.
नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन कधी साजरा केला जातो? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक ऑक्टोबर रोजी. आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिन दरवर्षी एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. एकोणीसशे नव्वदमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने याची सुरुवात केलेली आहे. उद्देश काय आहे हा दिन साजरा करण्याचा? तर ज्येष्ठ नागरिक आणि वृद्ध नातेवाईकांचा सन्मान करणे. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? स्थानिक आणि जागतिक पातळीवर कृती करणारे वृद्ध लोक, आमच्या आकांक्षा, आमचे कल्याण, आमचे हक्क. ही थीम आहे आंतरराष्ट्रीय वृद्ध व्यक्ती दिनाची. एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने इलेक्ट्रिक वाहनांमध्ये ध्वनिक इशारा प्रणाली केव्हापासून अनिवार्य करण्याची घोषणा केलेली आहे? तर बघा, इलेक्ट्रिक वाहनांमध्ये ही ध्वनिक इशारा प्रणाली बसवण्यात येणार आहे. तर हे कधीपासून बसवणे अनिवार्य करण्याची घोषणा केलेली आहे? तर बघा, याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून. तर भारत सरना सरकारने नुकतेच रस्ता सुरक्षेसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर हा निर्णय काय आहे? तर एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून सर्व इलेक्ट्रिक वाहनांमध्ये acoustic warning system A V S बसवणे बंधनकारक असणार आहे. तर कधीपासून? एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पासून. हे फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठी असणार आहे. कोणती सिस्टीम आहे? Acoustic warning system A V S. Long form काय होतो बघा, अकॉस्टिक व्हेकल अलर्टिंग सिस्टीम. तर याचा ही काय आहे ही सिस्टीम? तर कृत्रिम ध्वनी निर्माण करणारी यंत्रणा आहे ही. ती का बसवण्यात येणार आहे? तर इलेक्ट्रिक वाहनांमध्ये इलेक्ट्रिक वाहनांचा आवाज येत नाही, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची भीती असते किंवा ज्यांना ऐकू येत नाही त्यांना आवाज येत नाही किंवा जे अपंग असतात त्यांनाही ते समजावे की इथून इलेक्ट्रिक गाडी चाललेली आहे वगैरे. ॲक्सिडेंटचे प्रमाण कमी करण्यासाठी, रस्ता सुरक्षेसाठी भारत सरकारने ही सिस्टीम लागू करणार आहे एक ऑक्टोबर दोन हजार सत्तावीसपासून फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठी अकॉस्टिक वॉर्निंग सिस्टीम. प्रणालीची विशेषता काय आहे? तर इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांसाठी आहे, जी कमी वेगाने आवाजाशिवाय चालतात. ए व्ही एस वाहन चालू असताना कृत्रिम आवाज निर्माण करते, ज्यामुळे पादचाऱ्यांना आणि इतर वाहन चालकांना वाहनाची उपस्थिती समजते. या ध्वनीची तीव्रता आणि स्वर वाहनांच्या वेग व दिशेनुसार बदलतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा ई एफ टी ए देशांसोबत मुक्त व्यापार करार कधीपासून लागू झालेला आहे? ई एफ टी ए देश कोणते आहेत? आईसलँड, लिक्टेन्स्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड. तर या चार देशांसोबतचा मुक्त व्यापार करार कधीपासून लागा लागू झालेला आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून. केंद्रीय उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी माहिती दिलेली आहे की भारताचा ई एफ टी ए देशांसोबतचा मुक्त व्यापार करार लागू झालेला आहे. कधीपासून? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून. आपण आता पाहिलेच ई एफ टी ए चार देश कोणते आहेत? आईसलँड, लिक्टेन्स्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड. तर आणखी काही विकसित देश भारतासोबत मुक्त व्यापार करार करण्यास उत्सुक आहेत आणि भारताने याआधीच यू ए ई, ऑस्ट्रेलिया आणि यू के सोबत असे करार केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.